श्रोते हो नमस्कार. आजच्या वृत्तविशेष कार्यक्रमात आपलं स्वागत. World Food and Agriculture Organization अर्थात जागतिक अन्न आणि कृषी संघटनेनं नुकताच बाली इथं जागतिक वन संसाधन मूल्यांकन अहवाल दोन हजार पंचवीस जाहीर केला. या अहवालात भारतानं जागतिक पर्यावरण संवर्धनात महत्त्वाचा टप्पा गाठला असल्याचं नमूद करण्यात आलं आहे. भारतानं वार्षिक वनक्षेत्र वाढीत आपला तिसरा क्रमांक अबाधित ठेवल्याचं निरीक्षणही या अहवालातून नोंदवण्यात आलं आहे. भारताचा किती भूभाग वनक्षेत्रानं व्यापलेला आहे, वनक्षेत्र वाढीसाठी शासनाकडून कुठल्या उपाययोजना केल्या जात आहेत, वनक्षेत्र वाढीसाठी सामान्य नागरिकाची काय भूमिका आणि कर्तव्य आहेत, याबाबत आजच्या वृत्तविशेषमध्ये आपण जाणून घेणार आहोत. श्रोते हो, मानवाच्या उपजीविकेसाठी जंगले महत्त्वाची आहेत, पण आज मानवच जंगलांच्या ऱ्हासास कारण ठरत असल्याचं विविध घटनांमधून समोर येत आहे. पर्यावरणाचा ऱ्हास अतिवृष्टी, भूकंप, दुष्काळ, तापमानवाढ यासारख्या नैसर्गिक आपत्तींना निमंत्रण देत आहे. जागतिक पातळीवर Stockholm, Rio de Janeiro, Kyoto, Johannesburg, Paris, Glasgow अशा परिषदात हवामान बदलावर चर्चा केली जाते. भारतातही हवामानात होणारे बदल थांबवणं, नैसर्गिक संसाधनांचा संतुलित उपयोग करणं, जैवविविधता टिकवणं आणि शाश्वत विकासाला चालना देण्यासाठी जंगल परिसंस्था वाचवण्याच्या दिशेने विविध प्रयत्न होत आहेत. देशात वनाच्छादन वाढीसाठी शासनाकडून विविध उपाययोजना केल्या जात आहेत. देशात वृक्षारोपण चळवळीला गती मिळावी, वृक्षारोपणाबरोबरच त्यांचं संवर्धन व्हावं यासाठी मागील वर्षी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतून देशभरात एक पेड माँ के नाम ही मोहीम सुरू करण्यात आली. या योजनेतून नागरिकांनी मोठ्या प्रमाणात वृक्षारोपण करून संवर्धनाचीही जबाबदारी घेतली. त्याचप्रमाणे ग्रामीण भागातील महिलांना स्वच्छ इंधन मिळावं यासाठी केंद्र सरकारकडून प्रधानमंत्री उज्ज्वला गॅस योजना सुरू करण्यात आली. या योजनेतून ग्रामीण भागातील गरीब आणि गरजू कुटुंबांना मोफत गॅस शेगडी आणि सिलेंडर देण्यात आला. या योजनेतून ग्रामीण भागातील गरीब आणि गरजू कुटुंबांना मोफत गॅस शेगडी आणि सिलेंडर देण्यात आला. या योजनेमुळे इंधनासाठी पारंपरिक लाकडाचा वापर कमी झाल्यानं जंगलावरील ताण कमी होत आहे. शासनाकडून होत असलेल्या या प्रयत्नांमुळेच भारतात वनाच्छादनात चांगली कामगिरी केली आहे. शासनाकडून होत असलेल्या या प्रयत्नांमुळेच भारतानं वनाच्छादनात चांगली कामगिरी केली आहे. राज्य सरकारकडून वृक्षारोपणास गती मिळावी यासाठी खासगी जमिनीवर वृक्षारोपण करण्यात येत आहे, असं भारतीय वनसेवेतील सेवानिवृत्त वनसंरक्षक विठ्ठल पत्की यांनी आकाशवाणीला बोलताना सांगितलं.
की बाली, इंडोनेशिया येथे जे अन्न आणि कृषी विभागाचं जागतिक संमेलन झालं होतं, त्याच्यामध्ये भारताची परिस्थिती जगामध्ये दहाव्यावरून आपण नवव्या क्रमांकावर आलेलो आहोत. याचा अर्थ आपल्या कृषीत आणि वनक्षेत्रामध्ये आपण प्रगती केलेली आहे. भारतामध्ये सध्या जी वननीती आहे त्याप्रमाणे एक तृतीयांश क्षेत्र म्हणजे तेहतीस टक्के क्षेत्र हे वनाखाली असणं गरजेचं आहे. डोंगराळ भागामध्ये, हिली एरियामध्ये चाळीस टक्के क्षेत्र असावं आणि सपाट भागामध्ये कमीत कमी वीस टक्के क्षेत्र असावं अशी वननीती आहे. MAHARASHTRA पुरतं जर बोलायचं झालं तर आपल्याकडे साधारणपणे वीस ते साडेवीस टक्के भौगोलिक क्षेत्र हे वनक्षेत्र आहे. हे वनक्षेत्र याचा अर्थ की जे भौगोलिक क्षेत्र भारतीय वन अधिनियमाअंतर्गत राखीव वन किंवा संरक्षित वन म्हणून जाहीर केलेलं आहे ते वनक्षेत्र आहे. त्याच्यामध्ये खाजगी वनक्षेत्राचा सुद्धा समावेश होतो. परंतु शासनाला असं अपेक्षित आहे की वीस टक्क्याचं तेहतीस टक्के करणे कठीण आहे, परंतु खाजगी पडीक जमिनीमध्ये किंवा शेतीच्या नापडीक जमिनीमध्ये आपण वृक्ष लागवड करून वृक्ष राई ही मोठ्या प्रमाणामध्ये वाढवू आणि पर्यावरणाचं संतुलन जो ढासळत चालला आहे त्याला सांभाळण्याकरता हातभार लावू. MAHARASHTRA या बाबतीत अत्यंत भाग्यवान आहे, कारण आपल्याकडे एकोणीसशे ऐंशी साली वेगळा सामाजिक वनीकरण विभाग निर्माण करण्यात आला आणि त्याच्यामध्ये अमेरिकन आंतरराष्ट्रीय निधीच्या साहाय्यानं चार हजार तीनशे गावांमध्ये MAHARASHTRA त आपण खाजगी क्षेत्रावर वनीकरण केलं. पुढे याचं रूपांतर वेगळ्या सामाजिक वनीकरण कक्ष निर्माण झाला आणि त्या अन्वये आता रोजगार हमी योजना, महात्मा गांधी रोजगार हमी योजना याद्वारे खाजगी क्षेत्रावर मोठ्या प्रमाणामध्ये लागवड केली जात आहे आणि त्यातून ज्या ठिकाणी नापीक आणि उजाड जमिनी होत्या, विशेषतः मराठवाड्यामध्ये शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणामध्ये झाडांपासून उत्पन्न मिळत आहे. वृक्ष लागवडीकरता एक मूल एक झाड किंवा आम्ही दोघे आमची दोघे आणि आता माननीय पंतप्रधानांनी माँ के नाम एक पेड ह्या योजना लावलेल्या आहेत. या सर्वांचा उद्देश असा आहे की वनक्षेत्राबाहेर मोठ्या प्रमाणामध्ये आपण वृक्ष लागवड करावी, ती सांभाळावी आणि त्याचा लाभ हे स्वतःही घ्यावेत आणि समाजालाही मिळावेत.
श्रोते हो, वनांच्या माध्यमातून ग्रामीण भागातील जनतेला रोजगार मिळत आहे. MAHARASHTRA ग्रामीण रोजगार योजनेद्वारे वनीकरण, जलसंधारणाची कामे राज्य सरकार करतं. त्याद्वारे वृक्षारोपण आणि रोजगाराच्या संधी मिळत असल्याचंही पत्की यांनी सांगितलं.
वनराई वाढविणे, संवर्धन करणे, संरक्षण करणे, उत्पादन वाढविणे याकरता सर्वांगीण प्रयत्न करत आहोत. यामध्ये ग्रामीण व्यवस्थे लोकांचा, विशेषतः महिलांचा फार मोठा सहभाग आहे आणि वनीकरणाची कामं ही बहुतेक कामं म्हणजे पन्नास ते साठ टक्के कामं ही महिलांच्या द्वारे पार पाडली जातात. विविध जे आपले सेल्फ हेल्प ग्रुप्स आहेत त्यातून सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये वनीकरणाच्या कामाला हा सतत हातभार लागत असतो. दरवर्षी एप्रिल आणि मे महिन्यामध्ये तेंदुपाने गोळा करणे हा उद्योग ग्रामीणांना साधारणपणे तीस ते चाळीस दिवस रोजगार उपलब्ध करून देत असतो आणि त्यातून त्यांना कमीत कमी तीन ते चार महिने त्यांची उपजीविका होईल एवढे वेतन त्यांना किंवा रोजगार हा उपलब्ध होत असतो. या व्यतिरिक्त MAHARASHTRA ग्रामीण रोजगार हमी योजनाद्वारे आपण मोठ्या प्रमाणामध्ये वनीकरण, जलसंवर्धन आणि जलसंधारण यांची कामं करत आहोत. त्याचा सुद्धा प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष फायदा हा आपल्या ग्रामीण भागामध्ये होत असतो. झाडं ही शेतीला अत्यंत पूरक असतात. झाड नसेल तर शेती फायदेशीर होऊ शकत नाही. म्हणून झाडातनं आपल्याला जनावरांकरता चारा, खाद्यपदार्थ, मनुष्याकरता भाजीपाला, आणखीन लाकूड, सरपण या सर्व गोष्टी उपलब्ध होतात. म्हणून प्रत्येकाने आपण एक झाड तोडतो तर त्याऐवजी कमीत कमी दोन झाडं लावावीत अशी शासनाची अपेक्षा आहे. आणि त्याकरता कुठल्याही तऱ्हेचं अर्थसहाय्य कमी पडू नये म्हणून विविध योजनेतून आपलं राज्य शासन वनीकरणाच्या कार्यक्रमाला हातभार लावत आहे. पाच कोटी वृक्ष दर आपण लावलेली आहेत, त्यातले जरी पन्नास टक्के रोपं जिवंत राहिली तरी सुद्धा अडीच कोटी रोपं आपल्या MAHARASHTRA मध्ये वृक्ष तयार होणार आहेत दहा पंधरा वर्षामध्ये. तर सर्वांनी हातभार लावला तरच हा कार्यक्रम जास्त यशस्वी होऊ शकतो असं मला वाटतं.
श्रोते हो, वृक्षारोपण मोहिमात सहभागी होणं, वृक्षारोपणानंतर वृक्ष जगवण्यासाठी पुढाकार घेणं अशा छोट्या छोट्या गोष्टींमधून सामान्य नागरिक शासनाच्या वृक्षारोपण मोहिमेस बळ देऊ शकतात, असा आशावाद आकाशवाणीशी बोलताना ज्येष्ठ पर्यावरण तज्ज्ञ संजय जोशी यांनी व्यक्त केला.
पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी शासन आणि सरकार विविध मार्गांनी प्रयत्न करतच आहे. उदाहरणार्थ, वेळोवेळी सरकारमार्फत वृक्षारोपणाच्या मोहिमा आयोजित करण्यात येतात आणि या मोहिमांमध्ये सरकारी पातळीवर सरकारची जी यंत्रणा आहे ती राबतच असते, पण त्याचबरोबर काही स्थानिक स्वराज्य संस्था किंवा इतर ज्या संघटना असतात त्यांचा देखील या मोहिमांमध्ये सहभाग असतो. पण सर्वसामान्य नागरिक म्हणून आपण आपली जबाबदारी कुठे झटकतो आहोत का किंवा आपली कर्तव्य आपण राखण्यात कमी पडतो आहोत का, असे काही प्रश्न या संदर्भात निर्माण होतात. कारण सर्वसाधारणपणे अशा प्रकारच्या ज्या मोहिमा असतात ह्या केवळ सरकारी पातळीवरच पार पाडायला हव्यात किंवा ह्या सरकारची जबाबदारी आहे अशी सर्वसामान्य नागरिकांची समजूत असते. वास्तविक पाहता घटनेने आपल्याला जे अधिकार दिलेले आहेत किंवा आपली जी कर्तव्य आहेत आणि आपल्याला जे अधिकार आहेत त्यामध्ये कर्तव्यांमध्ये पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी आपण खूप काही करू शकतो आपल्या वैयक्तिक पातळीवर. तर त्या संदर्भात सामान्य नागरिक म्हणून आपण ज्या भागामध्ये राहतो, शहरी भागांमध्ये राहतो किंवा ग्रामीण भागांमध्ये राहतो, तर तिथे वृक्षारोपण मोहिमा आयोजन करणं वैयक्तिक पातळीवर किंवा संघटनात्मक पातळीवर विविध गावांमध्ये, खेड्यांमध्ये, शहरांमध्ये अनेक प्रकारच्या पर्यावरण क्षेत्रात काम करणाऱ्या संघटना आहेत. तर ह्या संघटनांच्या माध्यमातून आपण मोठ्या प्रमाणात वृक्षारोपण मोहिमा राबवू शकतो आणि अनेक ठिकाणी असे प्रयत्न संघटितरित्या मोठमोठ्या प्रमाणात होत आहेत.
तर दैनंदिन जीवनात आपण अनेक गोष्टी अशा करू शकतो ज्यातून ह्या वृक्षांना आपण रक्षण देऊ शकतो. साधारणपणे ऑगस्ट महिन्यामध्ये जर आपण वृक्षारोपण केलं तर पावसाळा नुकताच संपत आलेला असतो किंवा पाऊस पडत असतो त्या दरम्यान सुद्धा, त्यामुळे त्या काळामध्ये लावलेल्या रोपांना पाणी वारंवार देण्याची गरज भासत नाही, कारण जमिनीमध्ये पाणी मोठ्या प्रमाणात असतं. मग साधारणपणे पाऊस संपला, सप्टेंबर आणि ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यात साधारणपणे पाऊस संपतो आणि त्याच्यानंतर डिसेंबर जानेवारीपर्यंत जमिनीमध्ये बऱ्यापैकी पाण्याची पातळी बऱ्यापैकी असते. त्यामुळे त्या काळात देखील आपल्याला प्रत्यक्ष जाऊन पाणी देण्याची गरज भासत नाही. पण ती झाडं नीट वाढतायत की नाही, ती रोपं नीट आहेत की नाही, त्यांना नीट पद्धतीने संरक्षण दिलं जात आहे की नाही, कोणी खोडसाळपणा करून ती झाडं उपटून तर नाही ना टाकत आहेत, किंवा कोणी ती झाडं पेटव पेटवायचा प्रयत्न तर करत नाहीत ना, त्या झाडांच्या अवतीभोवती प्रचंड प्रमाणात कचरा जर साठला असेल तर तो आपण साफ करणं, त्या झाडांच्या आजूबाजूचा परिसर स्वच्छ ठेवणं, ह्या गोष्टी मात्र आपल्याला करणं आवश्यक आहे. आणि साधारण जानेवारी फेब्रुवारीपासून नियमितपणे ठराविक दिवसांमध्ये त्या झाडांना पाणी देणं, त्यांची योग्य वाढ होईपर्यंत, म्हणजे त्या झाडाचं वृक्षामध्ये रूपांतर होईपर्यंत आपल्याला त्या झाडांना पाणी देऊन त्यांना जगवणं आणि त्यांचं योग्य संगोपन करणं हे खूप महत्त्वाचं आहे. आणि ह्या सगळ्या मोहिमांमध्ये शालेय पातळीवर विद्यार्थ्यांचा सहभाग, अनेक सामाजिक संस्था, कॉर्पोरेट्स, निसर्गप्रेमी या सगळ्यांचा सहभाग खूप खूप महत्त्वाचा आहे. कारण मी मगाशी म्हटल्याप्रमाणे सरकारी पातळीवर ह्या मोहिमांचं आयोजन करण्यात येतं, पण सरकारी पातळीवर किंवा सरकारवर इतर असंख्य योजना, असंख्य मोहिमांची जबाबदारी देखील असते. त्यामुळे संपूर्णपणे सरकारवरती जबाबदारी टाकून चालणार नाही, तर आपला देखील म्हणजे ॲज अ कॉमन सिटीझन, एक सर्वसामान्य नागरिक म्हणून आपला देखील ह्याच्यामध्ये खूप मोठा सहभाग असणं अत्यंत गरजेचं आहे. म्हणजे आता ह्या दोन हजार पंचवीसच्या अहवालानुसार भारत नवव्या क्रमांकावर भारताचं स्थान आलेलं आहे, तर हे स्थान अधिक वर आपण कसं आणू या ह्याकडे आपल्याला लक्ष देणं भाग आहे, आवश्यक आहे. आणि एकूणच आपण जेवढ्या मोठ्या प्रमाणात वृक्षारोपण करू आणि ते जगवू, वृक्षांचं संगोपन करू आणि ते वृक्षांची वाढ होईपर्यंत त्यांचं संगोपन करू, तेवढ्या प्रमाणात वृक्षांचं आच्छादन वाढायला त्याची मदत होईल आणि त्याचे सकारात्मक परिणाम भविष्यामध्ये खूप निश्चितपणे अतिशय चांगल्या पद्धतीने जाणून येतील. म्हणजे आपल्या आता येणाऱ्या ज्या पुढच्या पिढ्या आहेत त्यांना ह्या वृक्षांचे फायदे खूप मोठ्या प्रमाणात निश्चितपणे दिसून येतील.
श्रोते हो, शासनाकडून नेहमीच लोकहिताच्या योजना राबवण्यात येतात. त्याचाच एक भाग म्हणजे वृक्षारोपण मोहीम होय. शासनाच्या कुठल्याही योजनेचं यश हे सामान्य नागरिकांच्या सहभागावर अवलंबून असतं. त्यामुळेच शासनाचाही लोकांना वृक्षारोपण मोहिमेत सामावून घेण्याचा प्रयत्न असतो. जर सामान्य नागरिकांनी वृक्षारोपण चळवळ ही आपली जबाबदारी या भूमिकेतून त्यात सहभाग घेतला तर आपल्या परिसरासह राज्य आणि देश हरित होण्यास नक्कीच मोठा हातभार लागेल आणि ही बाब भारतासाठी नक्कीच अभिमानाचा विषय ठरेल.
श्रोते हो, आपला वृत्तविशेष हा कार्यक्रम आपण news on A I R या ॲपवरही लाईव्ह ऐकू शकता. यासोबतच आमच्या MUMBAI AIR NEWS या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादक आणि सादरकर्त्या संगीता गोडबोले, निर्मिती सहाय्य गुरुनाथ तेरवणकर, प्रसारण सहाय्य तन्मय जाधव, लेखन आणि समन्वय ज्ञानदेव शेलार आणि निवेदन श्रद्धा मुखेडकर.